Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Manoj Jarange पाटलांचा आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. प्रचंड गर्दी आहे. अख्खा सीएसटीकडे येणारे सगळे रस्ते ब्लॉक आहेत. मुंबई आर्थिक राजधानी आहे देशाची आणि ती पूर्णपणे ठप्प आहे, तीन दिवस झाला. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते आणि माजी विरोधी पक्ष नेते ambadas danve साहेब आहेत. दानवे साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे. काय भूमिका आहे? तीन दिवस झालं आणि अजून कुठलाच तोडगा निघत नाहीये.
सरकारची इच्छाशक्ती असली तर मला असं वाटतं तोडगा निघायला फार वेळ लागत लागणार नाही. सरकारची तशी इच्छाशक्ती दिसत नाही. सरकार फक्त चर्चा, बैठका याच्यातच वेळ घालवतीये. साध्या सुध्या मागण्या आहेत. हैदराबादचं आणि सातारा स्टेटचं जे काही आहे रेकॉर्ड ते गृहीत धरावं. ते जर हे केलं तर मला असं वाटतं मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाचं कुणबीमध्ये कुणबीचे प्रमाणपत्र त्यांना मिळतील, ओबीसीमध्ये त्यांचा समावेश होईल. मला वाटतं हे साधी मागणी आहे आणि ही झालेली आहे. आजही हैदराबादमध्ये जे मराठा आहे त्यांना ओबीसीचा दर्जा आहे आणि नंतर हे हैदराबाद स्टेट नंतर महाराष्ट्रात जॉईन झालेलं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं ही मागणी मान्य झाली पाहिजे. साताराच्या स्टेटविषयी सुद्धा तसंच बोलता येईल.
पण ते म्हणतात की सरसकट कुण सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण द्या, ही एक नवीन मागणी आली ना. आतापर्यंत गॅझेटेड लॉ लागू करा वगैरे वगैरे होतं, सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण.
हे पहा, जे साताराचं गॅझेट आहे याच्यामध्ये मराठा समाजाला ओबीसीचा दर्जा आहे आणि मराठ म्हणजे जे निजाम सरकार आधी होतं मराठवाड्याचे त्यावेळेसचे जिल्हे, आता आठ आहे, त्यावेळेस पाच जिल्हे होते. कर्नाटकचे काही जिल्हे, तेलंगणाचे काही जिल्हे, हे सगळ्या जिल्ह्याचं त्यावेळेस हैदराबाद स्टेट होतं. आणि मला असं वाटतं त्या स्टेटमधील जेवढे मराठा आहेत हे कुणबीचे, असा रेकॉर्ड आहे जुनं.
आता तुम ते म्हणतात की विरोधकांची भूमिका काय त्यांनी एकदा स्पष्ट केली पाहिजे. तुमचा पाठिंबा आहे मराठा समाजाला ओबीसी पाठिंबा आरक्षण द्यायला?
हे बघ, तुम्ही उगाच शब्द फिरवू नका. आमचं म्हणणं असं आहे की ऑलरेडी हैदराबाद स्टेटमध्ये, सातारा स्टेटमध्ये गॅझेटमध्ये मराठा म्हणजेच ओबीसी हे म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे काय
प्रकाश सोळंकेंना तुम्ही ऐकलं असेल. प्रकाश सोळंके म्हणाले की एकनाथ शिंदे फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठीच अशा पद्धतीचं आंदोलन घडवून आणतायत.
मला नाही असं असं वाटत एकनाथ शिंदेच्या सांगण्यावरून मनोजदादा जरांगे आंदोलन करणारे आहेत. मनोजदादा एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, समाजाचा मोठ्या प्रमाणावर त्यांना पाठिंबा आहे. त्यामुळं असं जे शिंदे शिवाजी महाराजांची शपथ घेऊन गावाकडे निघून गेले, जे शिंदे स्वतः वाशीला अध्यादेश घेऊन आले होते आणि आता गावाकडे निघून गेले, त्या शिंदेचं मला असं वाटत नाही की याच्यात कोणाला काही घेणं देणं आहे.
पण शिंदेंनी अधिसूचना काढून हातात दिलं होतं, ते म्हणाले की जे आर आम्ही तुम्हाला लवकर देऊ. तुम्हाला असं वाटतं की फसवणूक झाली?
फसवलेलंच आहे ना, म्हणून तर पुन्हा यावं लागलं.
ही फसवणूकच त्यावेळच्या शिंदे सरकारने केलेली आहे आणि म्हणूनच पुन्हा एकदा आंदोलनासाठी मराठा समाजांना, मराठा बांधवांना इथं मुंबईत यावं लागलेलं आहे.
तुम्ही ऐकलं असेल, शिंदेसाहेब परवा म्हणाले की कुणीही मराठा समाज मराठा समाजातलं जर ओबीसीमधून आरक्षण मागत असेल तर त्यांची भूमिका तशी असणार नाही, असेल तर ती काही बरोबर नाही. म्हणजे त्यांनी स्पष्ट म्हटलं की ओबीसीमधून आरक्षण देता येणार नाही, असं थेट म्हटलेलं आहे शिंदेनी.
हे बा, मी पुन्हा एकदा सांगतो, हैदराबाद स्टेट असताना सगळ्या मराठ्यांना ओबीसीचा दर्जा होता.
पण मग शिंदे भूमिका बदलतात असं वाटतंय.
बदलतायत भूमिका.
पण मग आता तोडगा कसा निघणार? ते म्हणतात की जोपर्यंत ओबीसी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हलणार नाही. प्रकाश सोळंके म्हणतात की राजकारण चालू आहे. मुख्यमंत्री सुद्धा म्हणतायत की कोणतरी त्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून राजकारण करते. Manoj Jarange
मला असं वाटत नाही मनोज दादांना असे कोणाच्या खांद्यावर कोणी बंदूक, मनोज दादा कोणाचं ऐकेल आणि स्वतःचा खांदा वापरू देईल असं काही Manoj Jarange पाटील ऐकण्यातले नाही, असं काही होत नाही. त्यांची मागणी योग्य मागणी आहे आणि मला असं वाटतं सरकारने याच्या चर्चेची तयारी तर केली पाहिजे.
चर्चा करत नाही असं वाटतंय. ते बैठका घेतात ना, उपसमितीला सगळे अधिकार.
कोणाची घेतात इथं, कोणाची चर्चा केली सांगा ना मग. आमचं चला मान्य मागण्या मान्य नाही हे तरी सांगा, नाही तर मान्य तरी करा, दोन्हीपैकी एक गोष्टी करा ना.
मग सरकारने हे घोंगडं भिजत का ठेवलंय? कारण हे अख्खा परिसर ठप्प होण्याचा अर्थ तुम्हाला चांगला माहिती आहे.
नाही नाही ठप्प नाही, पण आंदोलन आहे. आंदोलन काय दोन दिवसापूर्वी डिक्लेअर नाही झालं, दोन आंदोलन दोन चार महिन्यापूर्वी डिक्लेअर केलेलं आहे. सरकारने याच्या सगळ्या नियोजनाची खबरदारी घेतली पाहिजे. याच्यापेक्षा सुद्धा जास्त लोक आल्यावर मुंबई सुरळीत सरकारने ठेवलेली आहे. आता सरकार ते ठेवतच नाही. सरकार अशा पद्धतीने आंदोलकांना जर बदनाम करत असेल तर ते चूक आहे. मुंबई ही मराठी माणसाची आहे, त्यामुळे मराठी माणूस न्याय मागण्यासाठी मुंबईतच येणार, कुठे जाणार?
मग आता तोडगा जर निघाला नाही तर हे किती दिवस लांबेल असं वाटतंय? कारण की तुम्ही म्हणताय की दिलं पाहिजे, ते म्हणतात की विरोधकांनी क्लिअर केलं पाहिजे, मुख्यमंत्री म्हणतात खांद्यावर बंदूक ठेवून चालू आहे. काहीच क्लॅरिटी नाहीये ना याच्यात.
हे पहा, क्लॅरिटी सगळी आहे, क्लॅरिटी नाही असं मानण्याची आवश्यकता नाही, सर्व क्लॅरिटी आहे. मनोज दादा जरांगे यांनी ज्या काही मागण्या मांडलेल्या अतिशय क्लिअर आहे. सरकार याच्यातल्या मागण्या मान्य करू शकता. सरकार सरकार स्वतःचं वाचवताना गद्दारीला स्वतःचा पक्ष बहाल, दुसऱ्याचा पक्ष बहाल करू शकतात, हे का नाही करू शकत सरकार?
शेवटचा प्रश्न, तुम्ही विरोधी पक्षनेते राहिला, तुम्ही सर्वात ज्येष्ठ नेते आहात, सभागृहामध्ये सुद्धा तुम्ही याच्याबद्दल बोला, आरक्षणाने सगळे प्रश्न सुटतील का असं वाटतंय का तुम्हाला? कारण की शेती, शेतमालाला भाव, दुष्काळ, शिक्षणाचा प्रश्न, हे सगळे खूप गंभीर आहे. केवळ आरक्षण दिलं तर हे प्रश्न सुटतील?
बरेचसे सुटतील. सर्व काही कोणत्याच आरक्षणाने कोणत्याच समाजाचे प्रश्न सुटलेले नाही हे जरी सत्य असलं तरी बरेचसे प्रश्न, किमान शिक्षण, आरक्षणाने नोकरी लागेल हा वेगळा भाग आहे, परंतु आरक्षणाने आम्हाला शिक्षण तर घेता येईल. आज ज्याला आरक्षण आहे त्याला फीस कमी आहे, ज्याला आरक्षण नाही, ज्याला ओपन कॅटेगरीला किती फीस आहे, दहा दहा लाख आणि वीस वीस लाख आहे. ज्याला आरक्षण नाही त्याला लाख आणि पन्नास हजार फीस आहे. हे तर करू आम्ही किमान, नोकरी लागेल नाही तर नाही लागेल.
ठीक आहे, तर हे होते दानवे साहेब ज्यांनी सांगितलंय की सरकार एका प्रकारची फसवणूक करत आहे आणि अजूनही चर्चा करत नाही, आणि चर्चा का करत नाही हा सर्वात महत्वाचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. कोणाशी चर्चा केली असेल तर सांगा असंही ते म्हणतात, पण दोन गोष्टींचं उत्तर ते देत नाहीयेत. एक म्हणजे विरोधकांची काय भूमिका आहे, मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण द्यावं की नाही द्यावं याबद्दल ते स्पष्ट काही बोलत नाहीत. दुसरं महत्वाचं म्हणजे शिंदेंना ते क्लीन चिट देतात. ते म्हणतात की मनोज जरांगे शिंदेंनी सांगितलं म्हणून आंदोलन करत असतील असं काही वाटत नाही असं म्हणतात ते. त्यामुळे शिंदेंच्या भूमिकेबद्दल सुद्धा ते प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाहीत. आणि तिसरी महत्वाची जी गोष्ट आहे, आरक्षणानं प्रश्न सुटतील का, तर ते असं म्हणतात की आरक्षणानं सगळेच प्रश्न सुटणार नाहीत, पण शिक्षणाचा जो मेजर प्रश्न आहे तो सुटण्यासाठी थोडीशी मदत होऊ शकते. बाकीचा संघर्ष जो आहे तो तर चालूच राहणार आहे. कॅमेरामॅन आशिषसह अभिजित, मुंबई तक.